स्वादिष्ट मेनू मध्ये तुमचं स्वागत आहे मी तुम्हाला आज अशी रेसिपी दाखवणारे हो झटपट होणारी पाच मिनिटात होणारी हो मुलांना तर ती खूपच आवडते चला तर मग आपण साहित्याकडे ओढूया त्यासाठी लागणारं साहित्य आहे एक मोठा कांदा एक मोठा टोमॅटो लसूण आल्याची मिरचीची पेस्ट पावभाजी मसाला बटर कडीपत्ता आणि एक बटाटा उकडून घेतलाय तुमच्या आवडीनुसार तुम्ही दोनही बटाटे घेऊ शकता मी ही रेसिपी पाच लोकांसाठी बनवते लिंबू कोथिंबीर चवीनुसार मीठ आता आपण आणखी मसाले वापरणार आहेत हे बघा तुम्हाला दाखवते थोडं जिरं घ्यायचंय धणे पावडर लाल मिरची पावडर हळद हिंग तवा तापलेला आहे त्याच्यावरती हो आपण आता बटर टाकूया तुमच्याकडे बटर नसेल तर त्याला दोन पर्याय आहेत साजूक तूप तु। किंवा तुम्ही तेलही वापरू शकता बटर चांगलं तापलेलं आहे ते बघा त्याच्यात थोडंसं जिरं घालूया गॅस मीडियमच ठेवायचा नंतर कढीपत्ता त्याच्यात आपण आता कांदा घालूया कांदा थोडा लाल होईपर्यंत परतवायचा बटाट प्रमाण तुम्ही कमी जास्त घेऊ शकता त्याच्यात आपण टमाटे टाकतो आता गॅस फुल करा कांदे आणि टमाटे चांगले शिजले पाहिजे म्हणून गॅस फुल करायचा आलं लसणाची पेस्ट आलं लसूण हिरवी मिरची तुमच्या पीक तमसा टाकायचं मी एक चमचा टाकते आता टाकूया आपण ह्याच्यात पाव आणि मसाला लिंबू पिळायचा गॅस स्लो ठेवायचा मग तुमचे मसाले चिटकून जातील मग फुलकेला हे बघा लिंबू टाका लिंबू टाकून झाल्यावर कोथिंबीर टाका नंतर आपण वापरू कोथिंबीर आता थोडीच वापरायची चवीनुसार मीठ वापर टाकतोय हे बघा हे छान झाले आता मऊ तुम नाही झालं तर तुम्ही याच्याने पण असं करू शकता हे बघा त्याच्यामुळे छान होत बटाटे जर मऊ करायचे असतील तर पूर्ण मऊ होतात आता आपण असं वाटते की पावभाजी बनवते पण आपण पावभाजी नाही बनवते थोडं मसाला सिक्रेट आहे तुम्हाला नंतर सांगते आता आपण थोडं पाणी टाकूया ते सुक झालंय ना थोडं पाणी टाकायचं पाणी टाकल्यावर चांगलं परतवा मला तर छान वास येतोय मस्त आता आपला हा मसाला झालेला आहे त्याला साइडला करूया हे बघ मसाला पाव रेसिपी असे पाव ठेवायची म्हणजे असे एकदम कमी ठेवायचा मसाला तुमच्या मुलांना आवडीनुसार कमी जास्त तुम्ही वापरू शकता तिखट असलं तर मग मुलं खात नाही हे बघा झालं मस्त मस्त बारीक गॅस कमीच आहे एकदम स्लो आहे काही आता आवश्यकता हो नाही फक्त आपल्याला पाव गरम करायचे म्हणून पुन्हा नाश्त्याची जान म्हणजे कोथिंबीर हे बघा मस्त कोथिंबीर टाकायची अजून थोडासा चिमूटभर चिमुठभरासा मसाला टाकायचा आणि हे पाव असे बंद करा वरच्या बाजूलाही मसाला लावा मसाला पाव रेसिपी म्हटल्यावर मसाला चांगला लागला पाहिजे की नाही हे बघा आता आपलं हे पाऊस मसाला लावून झालेले आहेत आपण आता डिश मध्ये काढूया